ग्रन्थगीताय ग्रन्थगेयाय ग्रन्थान्तरात्मने गीतलीनाय गीताश्रयाय गीतवाद्यपटवे गेयचरिताय गायकवराय गन्धर्वप्रियकृते गायकाधीनविग्रहाय गङ्गाजलप्रणयवते।
कमलाकुचचूचुककुङ्कुमतो नियतारुणितातुलनीलतनो कमलायतलोचनलोकपते विजयी भव वेङ्कटशैलपते। स चतुर्मुख षण्मुख पञ्चमुख प्रमुखाखिलदैवतमौलिमणे शरणागतवत्सलसारनिधे परिपालय मां वृषशैलपते। अतिवेलतया तव दोर्विषहैरनुवेलकृतैरपराधशतैः।
नमस्कार. प्रथमतः सर्व सोलापूरकरांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणेशोत्सव म्हणला की नाही, हिंदू धर्मात नवं चैतन्य, नवा आनंद व सर्व जात पंथ विसरून आपण एका मंडळाखाली, एका छत्राखाली एक येतो. त्यातल्या त्यात हा पूर्व भागातला हा आप्पा गणपती. आम्ही पडतो तिकडल्या भागात, म्हणजे तालमीच्या भागात, स्टँडच्या भागात, म्हणजे गावठाण भागात. हा पूर्व भाग, पूर्व भागातला आप्पा गणपती. कर्मधर्म संयोग आज असा की मला दोनदा तिरुपतीची तिकीटं घरापर्यंत आलते, पण व्यंकटरमणा कधी बोलवला नाही असं नीट, त्यामुळं जाणं झालं नाही. पण आज बाप् आप्पा गणपती मंडळाचे खरंच मनापासून आभार मानतो की तिरुपतीचं मंदिर आज सोलापुरातच बघायला मिळालं. त्यामुळे एक गणेश भक्त किंवा एका मंडळाचा कार्यकर्ता म्हणून मला फार आनंद झाला. आप्पा गणपतीचे मानाव तेवढे आभार कम आहेत. असाच उपक्रम राबवावा हीच गणेशचरणी प्रार्थना व मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं हार्दिक अभिनंदन.
इथे येऊन छान वाटलं. जसं आपण तिरुपती बालाजी मंदिरमध्ये दर्शन घेतो त्याप्रमाणे व्यवस्थित अगदी अक्षरशः एंट्रीपासून ते पूर्ण देवापर्यंत खूप छान वाटलं. जणू काय आज मिनी बालाजी मंदिरसारखं फील आलं. अक्षरशः साक्षात तिरुपती बालाजी मंदिरसारखं व्यंकटेश स्थापना करत छान वाटलं. Thank you.
खूप छान वाटलं मला हे डेकोरेशन बघून. मतलब अ, तिरुपति जैसे रहता है, सेम ऐसा ही है, प्रति तिरुपति तिरुपति के हिसाब से है. बहुत अच्छा लगा. मैं आया हूँ मेरे दोस्त के साथ. आप सब लोग आइए देखने के लिए. सोलापुर में पाँच दिन हो गए, अभी और पाँच दिन है, मिस मत कीजिए आने के लिए यहाँ पर.
नमस्ते. आप्पा गणपतीचे डेकोरेशन खूप छान झालं आहे. तिरुपतीमध्ये कसं आहे डेको मंदिर कसं आहे तसं इथं पण डेकोरेशन आहे. खूप छान दिसतंय. एकदम तिरुपतीचे जाऊन दर्शन घेतल्यासारखं इथं आल्यासारखं आम्हाला दर्शन घेतल्यासारखं असं वाटतंय. खूप छान झालं.
ती येथे दर्शन झाल्याचे अनुभव, आनंद आणि व्यवस्थित व्यवस्थित तिरुपती इतके एवढंच सुंदर आणि भव्य दिव्य सोलापुरात नाविन्य प्रयोग चांगला झालेला आहे, एकदम व्यवस्थित आहे. प्रत्येकाने सोलापुरात सोलापुरातील नागरिकांनी, भक्तांनी, सर्वांनी दर्शन घ्यावे हीच गणेशजीकडे प्रार्थना.
హలో, నమస్కారం అండి. నా పేరు రాజశ్రీ జవల్కర్. ఆ, నాకు ఇక్కడ వచ్చి సేమ్ తిరుమలలాగే అనిపించింది. ఆ, ఆ మంత్రం, ఆ ప్రసాదం, ఆ దేవుణ్ణి చూస్తే చాలా ప్రసన్నమైంది అంతా. ఆ, ఇక్కడ వాతావరణం కూడా చాలా ఇది అనిపించింది నాకు. జై గోవింద.
आम्ही आता सगळे मित्र मित्र वगैरे इकडे आलो होतो तिरुपती बघायला. अक्षरशः जे तिकडं तिरुपती बालाजीमध्ये आहे तिकडं सेम इकडं आता सोलापूरमध्ये झालेलं आहे. तर एंट्रीपासून ते पूर्ण गणपतीपर्यंत जे झालेलं आहे एकदम सेम ॲज it is झालेलं आहे. तर आम्हाला खूप चा भारी वाटलं इकडे येऊन आणि अक्षरशः तिरुपती बालाजीचं दर्शन झालेलं आहे इकडे सोलापूर फील वाटलं लागलं. तर ह्याबद्दल आप्पा गणपतीचा खूप मी thank you म्हणतोय. त्यांनी एवढं सोलापूर सरकारसाठी केले खास आपलं तिरुपती म्हणजे अ, बालाजीसाठी. तर अ, तर त्यासाठी मी खूप खूपच आप्पा गणपतीचा अ, स्वा- हे करत आहे. तर गणप गोविंदा गो गणपती बाप्पा मोरया.
आप्पा गणपती गणपतीच्या इथे आलो. इथला डेकोरेशन खूप सुंदर झालंय. ब- बालाजीचं त्यांनी रूप केलेलं आहे. अक्षरशः तिरुपतीला आल्यासारखं फिलिंग आहे.